Murder Case सीझन दुसरा. लेखक Jayesh Mestry, श्रीपाद जोशी. भाग नववा. ताडकन उठून अभि बाहेर कॉमन गॅलरीत आला. पाटील आजही पोलीस वसाहतीत दोन खोल्यांच्या घरात राहत होता. फक्त त्यांच्या वसाहतीला लांबलचक कॉमन गॅलरी होती एवढाच काय तो दिलासा. समोरून एक लोकल धाड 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 आवाज करत निघून गेली आणि अभिला तोच धाडधाड आवाज आपल्या डोक्यातही घुमतोय असं वाटत होतं. मागोमाग पाटीलही बाहेर आला. साहेब, अहो साहेब, काय झालं? काय सगळं चांगलं चाललं होतं, अचानक तुम्ही आज? आबांना पण काय कळत नाही, म्हातारा चक्रावलाय, त्याच्या हातून काही चूक झाली नाही ना? अहो नाही नाही, हो काय पाटील, चूक कसली हो, उलट केवढी तरी मोठी मदत झाली त्यांच्यामुळे. तुम्ही सांगून सुद्धा मी आज त्यांना भेटायला आलो नसतो तर खूप मोठी चूक ठरली असती माझी. अहो पण झालं काय साहेब? हा फोटो बघा पाटील, असं म्हणून अभिनी त्याच्या हातातलं कात्रण पाटीलच्या हातात दिलं. पाटीलनी त्यावर नजर टाकली आणि तोही डोळे फाडून फाडून बघत राहिला. त्याचीही वाचा बंद पडली. साहेब, अहो हा हा तर पण पण कसं शक्य आहे? पाटीलचाही विश्वासच बसत नव्हता. हे शक्य आहे की नाही याचीच तर खात्री करून घ्यायला हवी ना आता. पाटील, आपल्याला असं वाटत होतं की आपण ही केस सॉल्व्ह केली, पण आपलं काम अजून संपलं नाहीये, उलट आत्ता सुरू झालंय. पाटीलनी मनातल्या मनात कपाळावर हात मारला, कारण जी केस संपली असं त्याला वाटत होतं ती आत्ता कुठे थोडी थोडी उलगडायला लागली होती. दोघं पुन्हा फोटोकडे निरखून पाहत होते आणि त्यांनी एकमेकांना आश्वासक लुक दिला. सॅम डिसूजा आपल्या जिममध्ये ट्रेडमिलवर धावत होता. जसा जसा तो धावत होता तसा तसा तो वेग अजूनच वाढवत चालला होता. शेवटी जेव्हा आता छातीचा भाता फुटेल असं त्याला वाटलं तेव्हा तो थांबला आणि धापा टाकत खाली बसला. त्याच्या डोळ्यात प्रचंड संताप होता. ब्लडी ब्लडी बास्टर्ड असं म्हणत तो घाम टिपत होता. तेवढ्यात त्याचा सेक्रेटरी आदिल इंजिनियर धावत आला. Sir, sir, the media has surrounded the whole building sir, उनको आपका बाईट चाहिए सर. सॅमने खिडकीतून वाकून पाहिलं तर समोरचा रस्ता ओबी व्हॅन्सनी भरून गेला होता. सॅमने जिममधला टीव्ही ऑन केला. ज्ञानदा बोलत होती. सुप्रसिद्ध उद्योगपती सॅम डिसूजा यांच्या बिल्डिंगच्या बाहेर आपण
Sample complete. Ready to continue?